आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
शेकडो उद्योजक घडवण्याची वाटचाल. शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून महासचिव सूरज कांबळे यांच्यापासून एक उद्योजक शेकडो घडवण्याची सुरुवात. शिवाजीराव खडसे शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकसेवक युवराज दाखले यांच्या नेतृत्वाखाली हिंजवडी या ठिकाणी उद्योजक सूरज कांबळे यांच्या इच्छा स्नॅक सेंटरचे उद्घाटन ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी शिवशाही व्यापारी संघ संस्थापक अध्यक्ष लोकसेवक युवराज दाखले, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मंगेश डाखोरे, पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश कलवले, मावळ लोकसभा अध्यक्ष कृष्णा साबळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे, कार्याध्यक्ष अमोल लोंढे, नवनियुक्त शिवशाही व्यापारी संघ युवक आघाडी अध्यक्ष ऋषिकेश वाघमारे, उपाध्यक्ष विक्रम गायकवाड, शिवशाही व्यापारी संघ वाहतूक आघाडी शहराध्यक्ष अनिल तांबे, गणेश ताटे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शिवशाही व्यापारी संघाच्या माध्यमातून यशस्वी उद्योजक तयार होऊन आर्थिक व शैक्षणिक प्रगती मातंग समाजाबरोबर बहुजन समाजाची होणार असल्याने उपस्थित पदाधिकारी व मित्रपरिवार यांनी समाधान व्यक्त केले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी युवराज दाखले.
शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचे पिंपरी चिंचवड शहराचे प्रमुख पदाधिकारी आदरणीय कांबळेदादा यांनी आईवडिलांच्या आशीर्वादानं स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न इच्छा स्नॅक सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. शिवशाही व्यापारी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष मंगेशजी डाकोरे, ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कांबळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शिवाजीराव खडसे, युवक आघाडीचे अध्यक्ष ऋषिकेश वाघमारे, विक्रम गायकवाड, त्याचबरोबर सोम कांबळे या सर्व सहकाऱ्यांच्या प्रमुख सोबतीनं, त्याचबरोबर शिवशाही वाहतूक आघाडीचे शहराध्यक्ष अनिलजी तांबे या सर्वांच्या सहकार्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी इच्छा स्नॅक सेंटरचं या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. शिवशाही व्यापारी संघाच्या वतीनं, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरातील तमाम मित्र परिवाराच्या वतीनं त्यांच्या या नवीन व्यवसायाला मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंबा, आई लक्ष्मी माता त्यांच्यावरती अशाच प्रकारची कृपादृष्टी राहो अशा पद्धतीचं साकडं घालतो आणि त्यांना या नवीन व्यवसायाला आदरणीय शिवाजीराव खडसे, ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे, मंगेशजी डाकोरे, अनिलजी तांबे, ऋषिकेश वाघमारे, विक्रम गायकवाड या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांना या नवीन व्यवसायासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.
एक हिंमत बांधून आपलं स्वतःचं एक स्वतःचं व्यासपीठ तयार केलं आणि त्या व्यासपीठावर मी त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी त्यांना भरभरून पाठिंबा दिला. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.